अभिजात भाषा. 3 ऑक्टोबर 2024 रोजी आपल्या मातृभाषा मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. पण अभिजात भाषा म्हणजे काय? तर अभिजात भाषा हा एका वैशिष्ट्यपूर्ण भाषेला भारत सरकारद्वारे देण्यात येणारा दर्जा आहे. आता हा दर्जा कसा ठरवला जातो? तर त्यासाठी काही निकष आहेत. जसे भाषेचा इतिहास हा 1500 ते 2000 वर्ष जुना असावा, प्राचीन वारसा त्या भाषेला असावा, तसेच दुसऱ्या कुठल्याही भाषा समूहाकडून उसनी न घेतलेली अस्सल साहित्यिक परंपरा या भाषेकडे असावी, तसेच भाषेला स्वयंभूषण असावेत. यासाठी प्रयत्न कसे झाले? तर महाराष्ट्र सरकारने श्री रंगनाथ पठारे यांच्या नेतृत्वाखाली एक समिती नेमली आणि त्या समितीने 500 पानांचा अहवाल केंद्रीय गृह सांस्कृतिक मंत्रालयाकडे सादर केला आणि त्यानंतर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालय 2005मध्ये गृह मंत्रालयाने भाषांना दर्जा देण्याचे अधिकार हे 2005 साली या मंत्रालयाकडे दिले आहेत. यापासून होणारे फायदे: अभिजात भाषेतील स्कॉलर्ससाठी दरवर्षी 2 राष्ट्रीय पुरस्कार मिळतात. तसेच या भाषेसाठी Centre of Excellence for Studies स्थापन करण्यात येते. भाषेच्या विकासासाठी दरवर्षी 500 कोटीपर्यंत अनुदान मिळते. आता बघूयात याआधी आणखी कुठल्या भाषांना हा दर्जा मिळाला आहे. तमिळ 2004, संस्कृत 2005, कन्नड 2008, तेलुगू 2008, मल्याळम 2013 आणि ओडिया 2014. कोणी विचारल्यास नक्की सांगा की आमची मराठी ही अभिजात भाषा आहे आणि अशाच कंटेंटसाठी नक्की सबस्क्राईब करा.